नमस्कार मैत्रिणीं स्वागत आहे तुमचं एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये आपण आज बिगरस्तरच्या ब्लाऊजसाठी बाईचं कटिंग कर करणार आहोत तर बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे आपला बिगरस्तरचा आणि त्या बिगरस्तरच्या ब्लाऊजचं बाईसाठी कसं कटिंग करायचं ते बघणार आहोत त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ फक्त पूर्ण बघायचा आहे नेहमी प्रश्न पडतो अस्तरची भाई आणि बिगरस्तरचे बाई तर आपण आज सेपरेट बिगरस्तरच्या भाईचा व्हिडिओ बघूयात तर भाईची उंची किती आहे तर सहा इंच भाईची उंची आहे आणि बत्तीस साईजचा आपला ब्लाऊज आहे तर त्यानुसारच भाईची रुंदी कशी काढायची हीही तुम्हाला इथे एक ट्रिक सांगणार आहे प्रत्येक साईजचं तुम्ही त्याच पद्धतीने घ्या इथं डबल फोल्ड पेपर केलेला आहे पुढच्या बाजूला खुल्ला भाग घ्यायचा समोरच्या बाजूला इथं आपल्याला बंद बाजू आपल्या साईडला करायची खुल्ली बाजू पुढच्या साईडला करायची आहे तर सुरुवातीला बिगरस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळं दीड इंच मार्जिन घ्यायचं आहे बिगर अस्तरच्या ब्लाऊजमध्ये आपण दीड इंच मार्जिन मिक्स करतो आणि बिगर अस्तरच्या ब्लाउजमध्ये आपण दीड इंच मार्जिन मिक्स करतो अस्तरमध्ये आपण नंतरच्या भागामध्ये बघूयात कारण कन्फ्युजन होतं भरपूर त्यामुळं दीड इंच मार्जिनला एक मार्किंग केलं सहा इंच बाईची उंची घेतलेली आहे त्याच्यानंतर वरच्या साईडलाही बरोबर दीड इंच मार्किंग करून आणि ह्या दीड इंचाचं सेपरेट बॉक्स तयार करू म्हणजे तुमच्याबरोबर लक्षात येईल बघ आता दीड इंच मार्जिन आता भाईची उंची सहा इंच सहा इंचला पण एक मार्किंग करून घेऊयात त्याच्यानंतर आपल्याला भाईची रुंदी घ्यायची आहे तर रुंदी कशी घ्यायची तर छातीचा चौथा भाग जो काही तुमच्या ब्लाऊजचा असेल कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या त्याचा छातीचा चौथा भाग त्यामधलं मार्जिन कमी करायचं नाही मार्जिन मिक्स करायचं नाही किंवा त्यातलं काही कमी जास्त करायचं नाही जेवढा छातीचा चौथा भाग येईल तेवढंच तुम्हाला भाईची रुंदी घ्यायची आहे हा बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे आपला बत्तीस साईचा ब्लाऊजचा चौथा भाग छातीचा चौथा भाग येतो आठ इंच मग छातीचा चौथा भाग आठ इंच आपण इथं भाईची रुंदी घ्यायची आहे हे बघा अशा पद्धतीनं आणि मग रुंदी कुठं घ्यायची तर दंड घे सॉरी आपण जे शिलाई मार्जिन घेतलेलं आहे तिकडच्या बाजूला आठ इंच घ्यायचं आहे मग आता इकडच्याही ही बाजूला भाईची रुंदी आठ इंच घ्यायचं आणि चौकोन तयार करायचा आहे आपल्याला उंचीचा आणि रुंदीचा अशा पद्धतीनं कोणत्याही साईच्या भाईची रुंदी काढण्याचा इथं तुम्हाला मी एक ट्रिक म्हणजे फॉर्म्युला सांगितलेला आहे छातीचा चौथा भाग हा भाईची रुंदी हा आपण काय आहे आपली बाईची रुंदी आहे ही किती आहे भाईची रुंदी आठ इंच हे आपलं शिलाई मार्जिन आहे बाईच्या उंचीमधलं बाईमध्ये दोन मार्जन असतात एक भाईच्या उंचीमधलं शिलाई मार्जिन आणि एक जे आहे ते दंडघेरमधलं शिलाई मार्जिन हे दीड इंच घेतलेलं आहे आपण आणि हे बाईची उंची बाईची रुंदी आठ इंच घेतलेली आहे शिलाई मार्जिन दीड इंच बाईची उंची किती आहे आपली बरोबर सहा इंच आहे आता आपण काय केलेलं आहे रुंदी घेतली उंची घेतली आता कॅप घ्यायची आहे कॅप्हाइट किती घ्यायची तर अडीच इंच कॅपाईट घ्यायची आहे सहा इंच भाईची रुंदी असेल सॉरी भाईची उंची जर सहा इंच असेल तर कॅपाईट इथं अडीच इंच घ्यायचं आहे अडीच इंच घेतलं तिथंच खाली बरोबर दोन इंचाला एक मार्किंग करायची त्याच्यानंतर खालच्या साईडला दोन मार्किंग करायचे आहे एक इंचाला एक आणि दोन इंचाला एक अशा दोन मार्किंग करायच्या आहेत सुरुवातीला आपण दोन इंचाला मार्किंगला मार्क करून घ्यायचं आणि टेप खाली करायचा आणि एक इंचाला एक मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने दोन मार्किंग करून घ्या दोन इंचाला एक आणि एक इंचाला एक हे मार्किंग आपल्याला दो पाठीमागचा आणि समोरचा दोन्ही आकार देण्यासाठी उपयोगी पडतात आता आपण मार्किंग केलं आहे आता आकार कसा द्यायचा दोन इंचापासून त्या दोन इंचाला आकार देताना <laughs> आता दोन्ही आकार देऊन झालेले आहेत एक आकार देऊन झालेला आहे दुसरा आकार देण्यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे त्या दोन इंचापासून खाली अडीच इंचाला एक मार्किंग करायची सुरुवातीला दोन इंचापासून दोन इंचाला आकार द्यायचा दुसरा आकार देताना जे दोन इंच वरतून खाली कॅपायटच्या तिथं घेतलेला आहे आपण तिथं आपण अडीच इंचाला पॉईंट द्यायचा आहे एक आणि खाली बरोबर अर्धा इंच घ्यायचं आहे अर्धा इंच खाली घ्यायचं आहे अर्धा इंच खाली घेतल्यानंतर परत काय करायचं आपल्याला खालून सुरुवात करायची इकडच्या बाजूने एक इंचापासून सुरुवात करायची अर्धा इंचाचा जो पॉईंट आहे आपला तो आणि जो दोन इंचाचा जो पॉईंट आहे तो मी जे मार्किंग केलेला आहे असे तिथपर्यंत तीन पॉईंट जोडून घ्यायचे म्हणजे बाईचा हे आकार आपल्याला सहज आणि एकदम सोपा येतो अशा पद्धतीने तुम्ही बाईला आकार द्या भाई, भाईमध्ये गुढी पडणार नाही घोळ येणार नाही किंवा बाई कमी जास्त वरती चढणार नाही दंडावरती जे काय भाईचे प्रॉब्लेम असतात ते अशा पद्धतीनं आकार दिल्यामुळं होत नाही त्यामुळं अशा पद्धतीनं आकार द्या आता इकडल्या साईडला आपला बत्तीसाईचा ब्लाऊज आहे तर साडेपाच इंच दंडघेर घ्यायचं आहे जो तुमचा दंडघेर आहे तो घ्याकून आता लूजिंग थोडासा कम फिटिंग कमी जास्त पाऊन इंचा फरक पडू शकतो साडेपाच इंच दंडघेर त्यामध्ये प्लस शिलाई मार्जिन दीड इंच घ्यायचं मी अगोदर सांगितल्याप्रमाणे दोन शिलाई मार्जिन असतात आपले बाईच्या उंचीमधलं शिलाई मार्जिन आणि दंडघेरमधलं शिलाई मार्जिन अशा पद्धतीनं आपण इथं दोन्हीही मार्किंग केलेले आहेत आता कट करताना जे क्रॉस आहे ते कट करायचं दोन इंचापर्यंत कट करायचं आणि बाहेरचा आकार जो आहे तो कट करून घ्यायचा अगोदर त्याच्यानंतर भाई पूर्णपणे उकलून घ्यायची आहे पेपर उकलायचा आणि मग दुसरा जो आकार आहे तो कट करायचा अशा पद्धतीनं बाईचं कटिंग करा म्हणजे तुमची भाई आहे ती परफेक्ट येईल दोन्ही साईजच्या दोन्ही भाया परफेक्ट दिसतात आकारही बघू शकता तुम्ही व्यवस्थित आकार पानासारखे आपल्या भाईचे आकार असा कट झाला की मग आपलं भाईचा आकार व्यवस्थित आला हे लक्षात येत आपल्या अशा पद्धतीनं तुम्ही बिगरस कोणत्याही साईजचं सा, कोणत्याही बाईच्या उंचीचं अशा पद्धतीनं कटिंग करा सांगितल्याप्रमाणे भाईची रुंदी काढायला छातीचा चौथा भाग घ्या आकार देताना मी जसे आकार दिलेले आहेत तसे आकार द्या आणि भाईचं कटिंग करा बघू शकता बाई तशी परफेक्ट आलेली आहे तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद bye okay.